दसवडमध्ये घरफोडी, 2.25 लाखाचे दागिने व रोख रक्कम चोरीला. नमस्कार. तळोदा तालुक्यातील दसवड येथे एका घरात मोठी चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. 25 फेब्रुवारीच्या रात्री ते 26 फेब्रुवारीच्या पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान प्रमोद नरहर चव्हाण यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी मागील दरवाजामध्ये प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील लोखंडी कपाट फोडून त्यामधून 70,000 रुपये रोख, 80,000 रुपये किमतीचे 20 ग्राम सोन्याचे दागिने आणि 75,000 रुपये किमतीचे 1.25 किलो चांदीचे दागिने असा एकूण 2.25 लाख रुपयाचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी प्रमोद चव्हाण यांच्या फिर्यादीवरून भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र लोंढे हे तपास करीत आहेत. तळोदा तालुक्यातील नागरिकांनी सतर्क राहावे आणि कोणत्याही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अधिक माहितीसाठी आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.